कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या माझं शिवार या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतो. आज आपण खंडेराजुरी गावातील गफूर मकबूल मुजावर यांच्या शेतामध्ये आलो आहोत. त्यांनी शेतामध्ये भरपूर पिके घेतलेली आहेत. आता सध्या त्यांच्या शेतामध्ये लांबडी मिरची त्यांनी घेतलेली आहे व त्या लांबडी मिरचीचे त्यांनी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतले आहे. तर आपण आता त्यांच्याशीच बातचीत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
माझं शिवार या आपल्या कार्यक्रमात मी तुमचं स्वागत करतो. तर सर, माझा पहिला प्रश्न आपणास आहे, शेती कधीपासून करता व आपल्याकडे कोणकोणती पिके आहेत?
पूर्वीपासूनच आम्ही शेती करतो आहे. आमची वडिलोपार्जित शेती आहे आणि वडिलापासूनच मला बी शेतीचा नाद आहे. थोडंसं मी म्हणजे दुसऱ्यांच्यात कामाला वगैरे मी जात होतो, पण मला बी असं वाटत होतं की माझ्या शेतीत, माझ्या क्षेत्रात मला काहीतरी करायचं आहे. त्यासाठी मी हे मिरचीसारख्या पिकाकडे, बाग ह्या क्षेत्राकडे मी वळलो. तर मी आता 1 एकर मी सिझलिंग हॉट मिरची लावलेली आहे आणि त्याचं उत्पन्न हे मला भरपूर मिळायला लागले आता. आणि त्याच्यापासून आता मला जवळजवळ माझं आता एक 1.75 लाख रुपये म्हणजे मला मिळालेत. त्याचे 2 तोडे झालेत आत्ता. आणि पहिला तोडा माझा 1220 किलो माल निघाला आणि आता दुसरा तोडा होऊन एक 4 दिवस झाले तर तो 2220 किलो निघाला. तर मला जवळजवळ माझा 1,90,000 रुपये माझे मला निव्वळ त्यातून मिळाले आणि आत्तापर्यंत माझा खर्च जो आहे तो 1 लाख रुपये झालेला आहे.
मग सर, आपण शेती करत असताना शेतामधून आनंद घेता का, याबद्दल जरा सांगा.
हो, आनंद तर खूपच होतो आहे की म्हणजे दुसऱ्याच्यात मोलमजुरी करून जगण्यापेक्षा आपण आपल्या शेतात राबून जे मिळणार आहे त्याचा एक आनंद वेगळाच असतो आणि ते जे सुख आहे ते कशातच नाही. आणि तसं सांगायला गेलं तर माझं कुटुंब देखील म्हणजे ह्यात सगळे माझे घरचे जे आहेत ते मला खूप म्हणजे ह्यात साथ देतात. माझे आईवडील असतील, माझा भाऊ असेल थोरला, आणि माझी मंडळी असतील, माझ्या वहिनी असतील, मुलं असतील, इथंपर्यंत म्हणजे माझं सर्व कुटुंब या क्षेत्रात म्हणजे रानात येऊन काम करून सर्वजण मला साथ देतात. असं नाही की मी एकटाच करतो. की
सर, आपल्याकडे किती शेती आहे याबद्दल सांगा आणि त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं आहे?
वडिलोपार्जित माझे एक 6 एकर शेती आहे आणि आता मी आणि माझ्या भावाने एक 2 एकर नवीन क्षेत्र खरेदी घेतलेलं आहे. आता त्याचं नियोजन म्हणजे आत्ता एक नवीन बोर बी मारले आहे एक महिन्यापूर्वी. आता त्यात एक आमचं म्हणजे एक पेरूची बाग लावायचं एक नियोजन आहे आणि एक 5,000 पोल्ट्रीचं नियोजन आहे आमचं. म्हणजे एक शेती जोडधंदा म्हणून करायचं आमचं एक हे आहे आणि शेतीतून जे म्हणजे जास्तीत जास्त उत्पन्न कसं येईल याच्याकडे आमचं लक्ष आहे.
आता सध्या शेतीमध्ये कोणकोणती पिके आहेत आणि ते क्षेत्र किती आहे त्या सर्व पिकाचं, हे जरा सविस्तर सांगा.
आत्ता आमच्याकडे जे आहे ती सिझलिंग हॉट मिरची 1 एकर आहे. त्यात सर्वसाधारण एक 7,000 रोपे बसलेली आहेत आणि द्राक्षबाग एक 1.75 एकर आहे आणि घेवडा एक 10 गुंठे आहे आणि कारल्याचा प्लॉट आत्ता संपलेला आहे आमचा.
आणि द्राक्ष.
कारले प्लॉट एक अर्धा एकर होता, त्यातून बी चांगलं उत्पन्न मिळालं आम्हाला.
सर, मिरची लागवड करत असताना आपण मिरचीकडे कशा पद्धतीने वळलात? मिरचीच का निवडली?
मिरचीकडे वळण्याचं म्हणजे एकच हे आहे की आमचे जे कन्सल्टिंगचे जे साहेब आहेत अकबर मुजावर येळावीचे, त्यांनी म्हणजे ते थोडंसं त्यांनी आम्हाला सांगितलं की मिरची हे पीक एक लाँग लाईफ चालणारं पीक आहे आणि त्याच्यातून बऱ्यापैकी चांगला म्हणजे बेनिफिट मिळतं. तर त्यांनी सांगितल्यानंतर म्हणजे त्यांच्यासंग आम्ही व्हिजिटला देखील गेलो, तर मी बघितले प्लॉट. तर मी पण विचार केला की साहेब मी पण मिरची करतो. तर साहेबांनी मला सांगितलं की ठीक आहे तुम्ही लावा. तर मला साहेबांनी पूर्ण जसं बेड मारण्यापासून जे आहे ते पूर्ण रोपं लावूपर्यंत पूर्ण मार्गदर्शन त्यांनी केलं.
ओके. मिरची पिकासाठी आपण पूर्व मशागत कशा पद्धतीने केली, म्हणजे पूर्ण त्याची जे काय देखभाल कशा पद्धतीने केली हे तुम्ही जरा सविस्तर आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
पहिलं तर क्षेत्र पूर्ण नांगरून घेतलं, नंतर त्याला रोटर वगैरे मारून आहे ना त्याला पूर्ण मशागत करून घेतली. नंतर आम्ही त्याला पॉवर टिलरनं बेड मारून, हाफ बेड मारून त्याच्यावरती शेणखत वगैरे बेसल डोस वगैरे टाकून घेतला आणि नंतर पूर्ण बेड लावून त्याला थोडंसं म्हणजे असं लेवलिंग वगैरे करून घेऊन त्याच्यानंतर मग आम्ही 1.25 फुटाने मिरची लावली.
मग या 1 एकरमध्ये किती रोपे मिळाली आणि ती कोणत्या रोपवाटिकेतून आपण खरेदी केली?
रोपे तर एक 7,000 रोपं बसलेली आहेत ही. आणि रोपवाटिका म्हटलं तर सिद्धेवाडीला जे वाघमोडे रोपवाटिका आहे तिथून ती रोपे घेतली आम्ही.
आत्ता आपण मिरची लागवड करत असताना मल्चिंग पेपरचा वापर केला, त्याचे काय फायदे आपणास झाले?
मल्चिंग असल्यामुळे गवत वगैरे येत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं बाष्पीभवन होत नाही. बऱ्यापैकी थोड्या पाण्यावर पीक हे होतं, त्याच्यामुळं मल्चिंग घालणं हे फार गरजेचं आहे. आणि भांगलणीचा खर्च तर आज मजुरांचा बघताय तुम्ही, तर ते पूर्णपणे म्हणजे वाचते, रोपांना देखील ग्रोथ चांगली मिळते. त्याच्यामुळं मल्चिंग हे घालणं फार गरजेचं आहे.
आता आपल्या या संपूर्ण शेतीला पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं आहे? म्हणजे काय बोर, कूपनलिका, विहीर वगैरे का तळ्याचं पाणी असतं?
याला आपले बोर एक आहे आणि विहीर बी आहे. याला बऱ्यापैकी म्हणजे कसं आहे, बोरचं आणि विहिरीचं पाणी असल्यामुळं पाणी भरपूर आहे. पाण्याचा काही तसा म्हणजे हे नाही, पाणी बऱ्यापैकी भरपूर आहे. आणि मिरचीला पाणी भरपूर लागतं, पाणी कमी असून चालत नाही आणि उन्हाळ्यात तर पाणी भरपूरच लागतं.
पाण्याचा चांगला सोर्स आहे आम्हाला.
म्हैसाच्या पाण्याचा आपणास फायदा होतो का?
हो, म्हैसाळचं पाणी तर आमच्या जवळूनच गेलं असल्यामुळे कसं आहे, भरपूर फायदा झाला आहे आम्हाला त्या पाण्याचा आणि बऱ्यापैकी आमचं उत्पन्न हे त्या म्हैसाळच्या पाण्यावरच आहे, त्याच्यामुळं चांगलं उत्पन्न आहे ते पाण्याचं.
मग पाण्याचं नियोजन करत असताना आपण ठिबक सिंचन, तुषार सिंचन कुठल्या पद्धतीनं त्याचं नियोजन केलेलं आहे?
आम्ही जे ड्रीप वापरले ते इनलाईन वापरले. आम्ही दिवसातून 1-2 तास तर पाणी मिरचीला सोडतोच आणि बऱ्यापैकी पाणी हे ड्रिपनं आम्ही सोडतो आणि पाणी 1-2 तास जरी झालं तरी पण त्याला भरपूर झालं पाणी.
मिरचीचा पहिला तोडा कितव्या दिवशी आपला आला व पहिल्या तोड्यात आपला किती माल निघाला याबद्दल सांगा.
मिरचीचं पहिला तोडा आमचा एक 65व्या दिवशी आला. सर्वसाधारण आम्ही एक 1225 किलो माल तुटला आमचा आणि त्याला बऱ्यापैकी 60 रुपये दर लागला होता. तसं म्हणलं तर ते जवळजवळ एक 75-70 हजार रुपये जाते ते. पहिल्या तोड्यातच खर्च निघून गेला होता आमचा.
मिरची करत असताना किडीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपण कशा पद्धतीनं औषधाचे नियोजन केले?
औषध फवारणी किडीसाठी म्हटलं तर आम्ही STPनं औषध मारतो आहे. 2 तास औषध मारण्यासाठी लागतात आणि बऱ्यापैकी औषध म्हणजे असं पूर्ण कव्हरेज घेऊन औषध म्हणजे मारावं लागतं. आणि किडीचा प्रादुर्भाव म्हटलं तर जरा थ्रिप्स वगैरे याचाच प्रादुर्भाव जास्त असतो उन्हाळ्यात, त्याच्यामुळे थ्रिप्सपासून जरा जपावं लागतं.
आत्तापर्यंत आपले किती तोडे झाले व किती उत्पादन मिळाले?
आत्तापर्यंत आमचे 2 तोडे झालेले आहेत. 2 तोड्यात आमचे एक जवळजवळ 1,85,000 रुपये झालेत आणि सर्वसाधारण आमचा खर्च 1 लाख रुपये जरी धरला तरी एक 85,000 रुपये आत्ता मी नफ्यात आहे. तर अजून इथून पुढे म्हणजे एक 9 महिने तर प्लॉट चालणार आहे, तर इथून पुढे जे येणार आहे ते पूर्ण म्हणजे माझं प्रॉफिट असणार आहे.
आपण मल्चिंग वापरल्यामुळे भांगलणीचा आपला खर्च वाचला आपण असं म्हणालात. मग मध्ये दोन बेडच्या मध्ये जे काय गवत वगैरे येतं त्यांना काय औषध फवारणी वगैरे आपण काय घेता का?
हो, त्याला औषध फवारणी आम्ही करतोच. आपल्या पाठीवरच्या पंपानं जे आहे आम्ही त्याला तणनाशक मारतो. आम्ही त्याला थोडंसं म्हणजे त्याला पुढं कॅप वगैरे घालून आहे ना तणनाशक मारून घेतो आहे आम्ही त्याला बऱ्यापैकी.
शेती आपण कोणाच्या मार्गदर्शनाने करता ते पण जर आपण सविस्तर सांगा.
शेती आम्ही जे आहे AM agro कन्सल्टिंगच्या अंडरखाली हा प्लॉट आहे आणि त्यांचं खूप म्हणजे मोलाचं मार्गदर्शन आम्हाला मिळतं आहे. ते अकबर मुजावर म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला खूप म्हणजे खूप मार्गदर्शन केलं आहे चांगल्या प्रकारे. प्लॉट डेव्हलप असा त्यांनी केला आहे की म्हणजे आमच्या ह्याच्यात आम्हाला असं कधीच मिळालं नाही उत्पन्न, तर त्यांचं खूप मोठं मार्गदर्शन आम्हाला यात मिळालेलं आहे.
आता रोप लागवड ज्या वेळेला आपली झाली त्यानंतर तुटाळू झाले का? पुन्हा नव्याने काय आपणास लागण करावी लागली का?
तुटा वगैरे असं काय फार काही झालं नाही. 5-50 झाले ते आम्ही लावून घेतले पुन्हा बऱ्यापैकी लागू झाली ती झाडं.
आता जी आपली ही मिरची आहे ही सध्या कोणत्या बाजारपेठेत जात आहे? म्हणजे लोकलला जात आहे का मुंबईला वगैरे पाठवत आहे, संघातून जात आहे?
आपली मिरची ही मुंबईलाच जाते, मुंबई मार्केटला जाते, पण त्याचा रेट जो आहे तो इथं जागेवरच फिक्स होतो आहे. व्यापारी इथं जागेवर फिक्स करून रेट करून घेऊन जातात. त्याच्यामुळं मार्केटिंगचा काही एवढा म्हणजे मोठा विषय नाही, म्हणजे बऱ्यापैकी माल इथूनच जातो.
आता आपला जर तोडा ज्या वेळेला असतो त्यावेळेला किती मजूर लागतात व त्याचा खर्च आपला नेमका किती येतो?
एका तोड्याला जवळजवळ मजूर महिलां एक 40भर मजूर लागतात एका तोड्याला. तर त्यांचा जवळजवळ एक 12-13 हजार रुपये खर्च आहे मजुरांचा. म्हणजे एक 3 दिवस तोडावं लागतं मिरची. एका दिवसात पूर्ण प्लॉट काही तोडून होत नाही, तर आम्ही 3 दिवस प्लॉट तोडतो, हार्वेस्टिंग करतो आणि पुन्हा म्हणजे एक 40 मजुरात पूर्ण काम होऊन जातं, निघून जाते.
भांगलणीला आपणास काही खर्च आला का?
नाही, मी भांगलण वगैरे काय मी काय केलं नाही, कारण मल्चिंग असल्यामुळे काय प्रश्न झाला नाही. आणि मध्ये जे आहे ते जे गवत उठते त्यात मी औषध मारून फवारणी करून ते गवत संपलं.
औषध फवारणी आपणास किती दिवसातून करावी लागते?
औषध फवारणी ही एक दिवस आड आम्ही करतो आहे, कारण आता टेम्परेचर खूप असल्यामुळे थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त आहे, तर त्याला एक दिवस आड फवारणी ही करावीच लागेल आणि करणं गरजेचं बी आहे.
म्हणजे उंचीच्या ठिकाणी आपली शेती असल्यामुळे त्याचा काय फरक पडतो का थ्रिप्ससाठी? जास्त ऊन वगैरे लागतं का?
हां, थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा उन्हामुळे तर जास्तच होतो. थोडंसं हाईटला असल्यामुळे जरा आमच्या इथं जरा कमी आहे, पण बऱ्यापैकी आमचं कसं आहे, जरी असलं तरी पण ती जी औषध फवारणी ती 2 दिवस एक दिवस आड केलीच पाहिजे.
मी लांबडी मिरची आपण ज्या वेळेला लागण केली त्यानंतर अवकाळी पाऊस झाला. या अवकाळी पावसामध्ये काय आपलं काय नुकसान वगैरे झालं का? कारण त्याच्यापासून आपण वाचण्यासाठी काय नंतर काय औषध फवारणी नंतर घेतली का?
हो, नुकसान तर झालं थोडंसं, म्हणजे झाडं पडापडी वगैरे असं झाली, पण औषध फवारणी बी घेतली आम्ही त्याच्यावरती, करपा वगैरे येऊ नये म्हणून. बऱ्यापैकी आम्ही औषध फवारणीवरती प्लॉट आम्ही कव्हर केलेला आहे. त्याच्यानंतर जसा पाऊस पडला तसा आम्ही प्लॉट बी बांधून घेतला, कारण ढापं वगैरे मोडू नये म्हणून. तर बऱ्यापैकी नंतर डेव्हलप झाला, असं काय फारसं नुकसान झालं नाही त्याच्यामुळे.
उंचीवर आपली शेती असल्यामुळे वारं जास्त येत असेल, त्यापासून पिकाचं संरक्षण होण्यासाठी आपण काय साईडला काय म्हणजे असं बांधून वगैरे घेता का?
हो, तसं आम्ही आता वारं डायरेक्ट रोपांना लागू नये म्हणून आम्ही नेट मारून घेतलेलं आहे. पूर्ण आमचा प्लॉट आहे तो नेटेड आहे, पूर्ण कडेनं सगळं नेट मारलेलं आहे आणि बऱ्यापैकी हे आम्ही वाऱ्यापासून पूर्ण त्याचं संरक्षण केलेलं आहे.
यामध्ये आपण आंतरपीक जिथे तुटाव झालेलं आहे तिथे वांगी लावलेलं आहे. या वांग्याचा वांगी सुरू होण्यापासून या मिरचीवर काय परिणाम होतो का?
नाही, काय त्याचा काही म्हणजे असं हे एवढं मोठं काय हे होणार नाही नुकसान. आणि नुकसान होण्यासारखं काय, आम्ही एक दिवस आड औषध फवारणी असल्यामुळे दोन्ही पिकांना बी त्याचा फायदा आहे ना, कारण जिथं तुटाळ झालं आहे आता तिथं काय घ्यायचं, तर त्याच्या बदल्यात आम्ही तिथं वांगे झाडं वगैरे लावून आम्ही ते सांधून घेतले.
बरोबर.
आता सर्वत्र शेतकऱ्यांचा सेंद्रिय शेतीकडे थोडा ओढा वाढलेला आहे. सेंद्रिय शेतीबद्दल आपलं काय मत आहे?
हां, सेंद्रिय शेती कधी पण चांगली, कारण कसं आहे आत्ताचं युग बघताय तर खूप म्हणजे ते रासायनिकमुळं पूर्ण म्हणजे आपली युवा पिढी ही पूर्ण खराब होत चालली आहे आणि सर्वांनी ती रासायनिक शेतीकडे म्हणजे सेंद्रिय शेतीकडे वळायला खूप चांगलं.
आता आपण मिरची लावलेली आहे आणि तुम्हाला त्यामधून चांगलं उत्पादन मिळालं आहे. आपल्या नवीन तरुण शेतकऱ्यांना किंवा नव्यानं जे मिरची लावणार आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
तर सगळ्यांनी जे आहे ते तरुण मित्रांनी जे आहे माझ्या, तर त्यांनी शेतीकडे एक व्यवसाय म्हणून आणि एक टार्गेट म्हणून केलेलं चांगलं कधीही, आणि चांगलं उत्पन्न मिळेल या अपेक्षेनं करा. म्हणजे आपण जे कष्ट केलेलं वाया जाणार नाही आणि त्यातून आपल्याला शेतीतून चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकते. हे आता माझ्याकडून म्हणजे माझ्यापासून तर सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं बऱ्यापैकी युवा पिढीने ह्या शेतीकडे वळलेलं चांगलं आहे आणि शेती एक आपला व्यवसाय म्हणूनच आणि एक टार्गेट म्हणून करावं.
आपण जर शेतकरी मार्गदर्शनासाठी येणार असतील तर आपण आपल्या प्लॉटमध्ये शेतकरी आला तर मार्गदर्शन त्यांना कराल काय?
हो, नक्कीच करणार. कारण कसं आहे, मी मिळवले म्हणून मी गप बसणार नाही. मी माझ्यासारखं आणि दुसऱ्यांनी मिळवावं अशी माझी देखील इच्छा आहे की माझ्यापेक्षा चांगला प्लॉट दुसऱ्याचा यावा ही माझी देखील इच्छा आहे. आणि कधीही शेतकरी होऊ देत, माझं एनी टाईम मी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी कधीही तयार आहे.
तर हे होते खंडेराजुरीमधील गफूर मकबूल मुजावर हे जे प्रगतशील शेतकरी यांनी आपल्या सीझनिंग हॉट मिरचीमधून 1 एकरमध्ये आत्तापर्यंत 1,90,000चं उत्पादन घेतलं आहे. त्यांचा खर्च वजा करता त्यांना सध्या 85,000 रुपयेचं नेट प्रॉफिट झालेलं आहे व त्यांना त्यांचा प्लॉट 9 महिने टिकेल असं त्यांना आशा आहे. तर आपणास जर त्यांचं मार्गदर्शन हवे असेल तर खंडेराजुरीमधील त्यांच्या ब्रह्मनाथ तलावाजवळील त्यांची शेती आहे. त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 9730334685. या नंबरवर आपण कॉल करू शकता. तर पुन्हा आपण आपलं माझं शिवार या कार्यक्रमात पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.